ज्ञानकोशकार श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी महाराष्ट्रातल्या संशोधन कार्यात आणि विचारविश्वात जी मौल्यवान भर घातली त्याबद्दल महामहोपाध्याय दत्त वामन पोतदार म्हणतात, केतकर यांनी नुसता ज्ञानकोश रचला नाही तर त्या ज्ञानकोशाला त्यांनी विचारकोश जोडलेला आहे आणि तिकडे कोणी द्यावे तसे लक्ष दिलेले नाही. हा विचारकोश म्हणजे एक अनर्घ्य रत्नभांडार आहे. त्यामुळे भारतीय वाङ्मय क्षेत्रात marathi भाषेची बौद्धिक प्रतिष्ठा पुष्कळच उंचावली. अनेकांना त्यामुळे निरनिराळ्या क्षेत्रात तशा स्वरूपाची लहान मोठी कार्ये करण्याची स्फूर्ती मिळाली. महाराष्ट्रात एक नवे कोशयुग सुरू झाले. डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांचा जन्म दोन फेब्रुवारी अठराशे चौऱ्याऐंशी रोजी तत्कालीन मध्य प्रांतात रायपूर येथे झाला. त्यांचा मूळ गाव कोकणातील दाभोळजवळचे अंजनवेल. पण त्यांचे वडील पोस्ट खात्यात नोकरीला असल्यामुळे त्यांच्या सतत बदल्या होत असत. नंतर ते बदलून मुंबईला आले. व्यंकटेश आणि लक्ष्मीबाई यांना दामोदर, प्रभाकर, भिकूताई आणि शेवटचा श्रीधर अशी चार अपत्ये होती. श्रीधर पाच वर्षांचे असताना वडिलांचे निधन झाले. लक्ष्मीबाई चारही मुलांसह अमरावतीला राहू लागल्या. श्रीधर अभ्यासात हुशार असला तरी त्याच्यावर कुणाचे नियंत्रण नसल्यामुळे लहान वयातच स्वतःचे निर्णय स्वतः घेणे व त्यांच्या परिणामांची जबाबदारी स्वीकारणे या गोष्टी त्याच्या अंगवळणी पडल्या. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला. त्यांनी चौफेर ज्ञान मिळवले. शिक्षक तर श्रीधरला चालता बोलता ज्ञानकोश म्हणत असत. पुढील आयुष्यात त्यांनी अनेक क्षेत्रात संचार केला आणि वेगवेगळे विक्रमही केले. स्वराज्य, स्वदेश व स्वभाषा याबद्दल त्यांना बालपणापासूनच मोठा अभिमान वाटत असे. त्यामुळे पुढच्या आयुष्यात त्यांनी आपले सगळे कर्तृत्व marathi भाषा, महाराष्ट्र आणि भारत यांच्यासाठीच उपयोगात आणले.
सन एकोणीसशे मध्ये त्यांच्या आईचे व नंतर भिकूताईचेही निधन झाले. बंधू प्रभाकर हेही अकालीच गेले. एकोणीसशे एक ते एकोणीसशे पाच अशी पाच वर्षे त्यांनी मुंबईच्या विल्सन महाविद्यालयात मनाविरुद्धच काढली, केवळ चुलत्यांच्या आग्रहास्तव. त्यांना पुण्याला फर्गसन महाविद्यालयात जायचे होते. अभ्यासबाह्य इतर गोष्टींमध्ये रस घेतल्यामुळे सुरुवातीला इंटरच्या परीक्षेत व नंतर बी एच्या परीक्षेत ते नापास झाले. हा काळ म्हणजे टिळक युग होते. केतकर स्वतःला टिळकपंथीय म्हणवत असले तरी त्यावेळी टिळकांच्या राजकारणात त्यांच्याशी सहकार्य करत असलेल्या कोणत्याही व्यक्तीचे व त्यांचे कधी पटले नसते व पटलेही नाही. ते जहाल क्रांतिकारकांमध्ये मिसळू शकले नाहीत आणि धड सुधारकांमध्येही मिसळले नाहीत. भारतीय स्वातंत्र्य चळवळ तेव्हा जोरात होती. अमेरिकेत जाऊन लष्करी शिक्षण घेऊन परत यायचे आणि मग स्वातंत्र्यासाठी सशस्त्र उठाव करायचा अशी कल्पना त्यांच्या मनात आली आणि त्यांनी आपल्या काकांना तसे सांगूनही टाकले. हे धोकादायक पाऊल होते. तोपर्यंत अमेरिकेत गेलेल्या व्यक्तींकडून समजणाऱ्या बातम्या उत्साहजनक नव्हत्या. सशस्त्र उठावाला वातावरण अनुकूल नव्हते, त्यामुळे अमेरिकेला जाण्याचा हेतूच नाहीसा झाला होता. तोपर्यंत त्यांनी काकांकडून वडिलोपार्जित संपत्तीतील वाटा मागून घेतला होता आणि अमेरिकेत जायची तयारी केली होती. भारतात पदवीही मिळवू न शकलेल्या व्यक्तीने अमेरिकेत शिक्षणासाठी जाणे थोडे विचित्रच वाटत होते. पण कोणत्याही पदवीधरापेक्षा त्यांच्याकडे जास्त ज्ञान होते, आत्मविश्वास होता आणि आशावाद होता. अमेरिका वारीत त्यांच्या बुद्धिमत्तेला आणि प्रतिभेला जेवढा वाव मिळाला तेवढा अन्यत्र मिळाला नसता. त्यामुळे ही वारी उपयुक्तच ठरली. सशस्त्र उठावाच्या कल्पनेची व्यर्थता त्यांना अमेरिकेला जायला निघण्यापूर्वीच उमगली होती, पण देशसेवेची उर्मी मात्र तशीच होती. आपल्याला देशसेवा करायची असेल तर समाज सुधारणा करायला हवी आणि त्यासाठी ज्ञानार्जन आणि विद्यार्जन करायला हवे असे त्यांना वाटू लागले होते. या विचाराला अनुकूल अशी संधी त्यांना अमेरिकेत उपलब्ध झाली.
एकोणीसशे सहामध्ये त्यांनी अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठात प्रवेश घेतला आणि तेथे एकोणीसशे अकरापर्यंत बी ए, एम ए आणि पी एच डी पदव्या घेतल्या. येथे त्यांची तीव्र बुद्धिमत्ता पूर्णपणे कार्यरत झाली होती. त्यांनी हे अभ्यासक्रम ज्या झपाट्याने पुरे केले त्यावरून त्यांच्या बुद्धीची झेप व तीव्र आकलन शक्ती दिसून येते. त्यांच्या प्रबंधाची गुणवत्ता फार उच्च दर्जाची होती. त्यांचा हा प्रबंध The History of Caste in India प्रकाशित झाल्यावर अनेक युरोपियन आणि अमेरिकन विद्वानांचे लक्ष या होतकरू तरुणाकडे गेले. Harvard, Manchester, Wisconsin, London, Yale अशा अनेक विद्यापीठामधील समाजशास्त्राच्या प्राध्यापकांनी तसेच नामवंत संशोधकांनी त्याची दखल घेऊन त्याची समीक्षा केली. नामवंत विद्वान प्राध्यापक विंटरनिट्स आणि प्राध्यापक मॅकडोनाल्ड यांनीही त्याची दखल घेतली. मे एकोणीसशे अकरा ते सप्टेंबर एकोणीसशे बारा या कालावधीत ते इंग्लंडमध्ये राहिले. तेथील Statistical Association, Royal Asiatic Society इत्यादी संस्थांच्या बैठकीला ते जात असत. त्यामुळे अनेक विद्वानांची तेथे भेट होत असे. नंतर मिसेस केतकर बनलेल्या कुमारी एडिथ कोहन या जर्मन ज्यू युवतीशी त्यांची भेट इंग्लंडमध्येच झाली. परदेशातील वास्तव्यात त्यांनी अनेक विषयांचा अभ्यास केला. भारतीय समाजाची पुनर्रचना करायची असेल, त्या समाजाचा विकास करायचा असेल तर त्या समाजाचे पूर्ण ज्ञान आपल्याला झाले पाहिजे म्हणून त्यांनी आपले संशोधन सुरू ठेवले. परदेशातील वास्तव्याचा त्यांना मोह होणे साहजिक होते. आपल्या विद्येची मायभूमीत कदर होणार नाही, आपल्या बुद्धिमत्तेला हवा तसा वाव मिळणार नाही हे त्यांना कळत होते. पण देशप्रेम, देशाभिमान आणि मनातील समाजोद्धाराची कळकळ जास्त प्रभावी ठरली. भारतात परतल्यावर देशाच्या उत्कर्षासाठी काय करता येईल याबद्दल ते सतत विचार करीत होते. पैशांची चणचण तर होतीच. त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. परतीचे तिकीट काढले व सर्व तयारी केली. तेवढ्यात लंडन विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या ईस्ट लंडन कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून नेमणूक झाल्याचे पत्र त्यांना मिळाले. पण त्यांनी आपला निर्णय बदलला नाही आणि ते ऑक्टोबर एकोणीसशे बारामध्ये भारतात परतले.
भारतात परतल्यावर मोठ्या पगाराची, अधिकाराची नोकरी आणि सुखासीन जीवन हा मार्ग त्यांनी जाणीवपूर्वक दूर ठेवला. आपल्या राष्ट्राचा सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक असा सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन त्यांनी ज्ञानदानाचा मार्ग स्वीकारला. निर्भय व निर्भीड लेखनाद्वारे त्यांनी चळवळीतील कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनांना त्यांच्या चुका दाखवून दिल्या. एकोणीसशे तेरा चौदामध्ये कलकत्ता विद्यापीठात राज्यशास्त्र व अर्थशास्त्र या विषयांचे अध्यापन केले. या काळात त्यांनी इंडियन इकॉनॉमिक्स आणि The Hindu Law and the Methods and Principles of the Historical Study Thereof ही पुस्तके लिहिली. संपूर्ण भारतभर फिरून व्याख्याने दिले आणि आपले समाजनिरीक्षण चालू ठेवले. ते एक जातिवंत समाजशास्त्रज्ञ होते. कुमारी एडिथ कोहन यांना विधिपूर्वक हिंदू धर्मात समाविष्ट करून घेतले आणि एकोणीसशे वीस मध्ये त्यांच्याशी विवाह केला. त्यांचे नाव शीलवती असे ठेवण्यात आले. बऱ्याच विचाराअंती त्यांनी ज्ञानकोश रचनेचे कार्य हाती घेण्याचा निर्णय घेतला. तत्पूर्वी जनार्दन आठले व डॉक्टर सांबारे यांनी मराठीत ज्ञानकोश काढण्याचा असफल प्रयत्न केला होता. अमेरिकेत असताना केतकरांनी ज्ञानकोश आणि त्यासंबंधीची सर्व माहिती मिळवली होती. ज्ञानकोशाचे काम आधी नागपूर येथे एकोणीसशे सतरामध्ये व नंतर एकोणीसशे अठरा पासून पुणे येथे व नंतर मुंबई येथे सुरू झाले. या कामासाठी ठिकठिकाणी जाऊन विद्वान अभ्यासक, संशोधक, लेखक यांना भेटणे, त्यांना या कामासाठी प्रवृत्त करणे यामध्ये केतकर व्यग्र होते. त्यांच्या व्यतिरिक्त य रा दाते, ची ग कर्वे आणि सर्वोत्तम देशपांडे हे संपादक होते. या कामामध्ये अडथळेही बरेच आले, पण केतकरांनी त्या सर्वांवर मात करून काम पूर्णत्वास नेले. ज्ञानकोशाच्या एकूण चार खंडांच्या तेवीस भागांपैकी एकोणीसशे चोवीस पर्यंत अकरा विभाग छापून झाले होते. प्रस्तावना खंडाचे पाच भाग आणि शरीरखंडाचे अकारविल्हेप्रमाणे असणारे सहा ते एकवीस भाग पाठोपाठ प्रसिद्ध झाले. बावीसाव्या सूचीखंडाचेही दोन भाग होते. विषयवार सूची व आकारविल्हे सूची असे दोन भाग एकोणीसशे एकोणतीस मध्ये प्रसिद्ध झाले. पुरवणी खंडाचेही दोन भाग होते.
ज्ञानकोशातील वेदविद्या अभ्यासासाठी त्यांनी पाश्चात्य अभ्यासकांवर अवलंबून न राहता स्वतः संशोधन केले. अण्णंभट अभ्यंकर, चिंतामण भट्ट दातार, धुंडिराज शास्त्री बापट, सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांच्या सहाय्याने त्यांनी वेदसंहिता, ब्राह्मणे, उपनिषदे हे सारे मुळातून अभ्यासले. तैत्तिरीय संहितेचा, ब्राह्मणे व आरण्यकांचा अभ्यास, यज्ञसंस्थेचा विकास दाखवण्यासाठी केलेली कोष्टके व याद्या, वेदोक्त इतिहास व आख्यायिका, वेदकालातील शब्दसृष्टी इत्यादी मौलिक सामग्री त्यांनी तयार केली. वेदाभ्यासासाठी एवढी विपुल सामुग्री त्यांच्यापूर्वी कोणत्याच संशोधकाने निर्माण केली नव्हती. ची ग कर्वे यांनी लिहिले आहे, डॉक्टर केतकर यांनी आपल्या असामान्य बुद्धिमत्तेचे आपणास घालून दिलेले वाङ्मय कार्याचे धडे विसरण्याजोगे तर नाहीतच, पण ते कितीतरी गिरवले गेलेले दिसतील. त्यांनीच दिलेल्या कल्पने योजनेप्रमाणे चाललेली कोशकार्ये त्यांची जिवंत स्मारके होत यात शंकाच नाही. त्यांचा वारसा त्यांच्या एकाच कुटुंबात न राहता सर्व समाजाकडे आला आहे. आज महाराष्ट्र कोशरूपी उच्च व चिकित्सात्मक साहित्यात अग्रेसर जो आहे त्याचे श्रेय डॉक्टर केतकर यांना दिले पाहिजे. ते एकोणीसशे एकतीस मध्ये भरलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. त्यावेळचं त्यांचं भाषण त्यांच्या विचारांची आणि चिंतनाची दिशा दाखवणारं होतं. अथक बौद्धिक आणि शारीरिक परिश्रम करीत राहिलेले डॉक्टर केतकर दहा एप्रिल एकोणीसशे सदतीस रोजी हे जग सोडून गेले. त्यांच्या व्यक्तिमत्वात धाडसी वृत्ती, निर्भयपणा, लेखनातील प्राचंड्य, पांडित्य आणि परखडपणा होता. स्वभावामध्ये देशाभिमान, देशहित आणि जनहित ही मूल्ये जपण्याची वृत्ती होती. या विद्वान संशोधक आणि व्यासंगी व्यक्तिमत्वाने महाराष्ट्राचा इतिहास उज्ज्वल बनविलेला आहे.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.